हाय, हॅलो, नमस्कार. मी Usha lengare आज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथे मेहंदीची तयारी चालू झालेली आहे आमची आणि ती मेहंदीची तयारी कशासाठी चालू झालेली आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. मेहंदी कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. ॲक्च्युली ह्या मेहंदी आर्टिस्ट आहेत आणि खूप कमी वेळामध्ये त्यांनी मेहंदी काढली आणि खूप छान पद्धतीने त्यांनी मेहंदी काढली. मी आणि अनुष्काने दोघांनीसुद्धा मेहंदी काढली आमच्या हातावरती. माझ्या भावाचं लग्न आहे 8 तारखेला, त्याच्यामुळे मग मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही मुंबईतून जवळपास 6 तारखेला निघालो, म्हणजे शनिवारी निघालो आणि त्या शनिवारीच आम्ही हा मेहंदीचा कार्यक्रम ठेवलेला होता. तिकडे ते लोक मेहंदी काढत होते आणि आम्ही इकडे मेहंदी काढत होतो, कारण मला मेहंदी पाहिजे होती. आणि माझ्या लग्नानंतर जवळपास मी 10 वर्षानंतर मेहंदी हातावरती काढणार होते अशी इतक्या छान प्रकारे. मेहंदी तर काढते पण स्वतःची स्वतः काढते आणि एका हातावरती आपल्याला येत नाही आणि एका हातावरती येते, त्या कारणानिशी मग मी त्या दोघींना मी बोलवलेलं होतं आणि छान प्रकारे आम्ही दोघींनी मेहंदी काढली. माझ्यापेक्षा अनुष्काची मेहंदी खूप छान दिसत होती. तिने जी डिझाईन सिलेक्ट केलेली होती ती खूप छान होती. मलासुद्धा खूप आवडली काढल्यानंतर. मला असं वाटायला लागलं अशीच काहीतरी काढायला हवी होती, परंतु मला लाँग हातावरती मेहंदी पाहिजे होती, जास्त लांब सडक अशी. त्याच्यामुळे मी लांब मेहंदी काढली आणि अनुष्का खूप खुश होती, तिला मेहंदी काढायला भेटत होती. ॲक्च्युली नंतर ती म्हणाली की मम्मी शाळा आहे सो ओरडतील टीचर. म्हटलं काही नाही, भावाचं मामाचं लग्न आहे म्हणून सांगायचं, मग काय नाही बोलणार टीचर. तर कॅमेरा मागे पुढे असा होतोय कारण की विराटच्या हातामध्ये कॅमेरा होता, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. आणि मेहंदी बघू शकता तुम्ही किती छान अशी काढलेली आहे. फक्त आणि फक्त 300 रुपये माझ्या मेहंदीसाठी घेतले आणि अनुष्काच्या मेहंदीसाठी फक्त आणि फक्त 100 रुपये घेतले. असे 400 घेतले, म्हणजे 400 रुपये घेतले त्या दोघींनी. तर मेहंदी खूप छान काढली आणि कमी वेळात आणि एवढ्या शॉर्ट टाईममध्ये त्यांना मी फोन करून कॉल करून सांगितलेलं, त्यामुळे पटकन येऊन त्या गेल्या. आणि मेहंदी काढून झाल्यानंतर आम्ही थोडीशी सुकली, थोडीशी झोपलेली होती मी आणि अनुष्का. तर मेहंदी काढून झाली की आम्ही कपडे आणायला गेलो आणि डिरेक्टली आम्ही गावी गेलो आणि गावी गेल्यानंतर थोडंसं शूटिंग घेतलं आणि इतकं पॉसिबल नव्हतं की आम्ही शूट करू आणि तुम्हाला दाखवू करून. तर इथे कांद्याची पात आमच्या घरी काढायची चालू झालेली आहे आणि रोज ट्रॅव्हल्समध्ये वसई किंवा वाशी मार्केटला जाते. तर हे आहे आमचं घर, घराच्या बाहेरचा परिसर आहे. इथे आमच्या दोन मोठ्या मोठ्या म्हशी आहेत आणि इथे मेंढ्या आणि शेळ्या दोन्हीही आहेत.
तर हा मुक्त गोटा टाईपमध्ये आहे. तर इथे आम्ही बांधलेलेच आहेत म्हशी वगैरे, तर मारतील वगैरे म्हणून, तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना बांधून ठेवलेला आहे. आणि खूप मोठा असा गोठा आहे हा, म्हशी, गाई आणि शेळ्या वगैरे. तर कॉर्नरचं आमचं जे घर आहे ते एकदम रस्त्याच्या कडेला आहे आणि पंढरपूर सातारा हायवे आहे हा. तर एकदम रोड टचला आमचं घर आहे आणि खूप छान घर आहे, एकदम प्रसन्न वाटतं घरी आमच्या. फक्त एवढंच की उन्हाळ्यामध्ये झाडं नसल्याकारणाने थोडंसं गरमीचा त्रास होतो. तर हे आहे माझं सासरचं घर आणि इथे टेम्पो जो दिसतोय तो माझ्या दीर चालवतात. तर ते टेम्पोचं काम धीराकडे असतं आणि घरी आल्यानंतर ते घरचं काम करतात. मग आम्ही पोचलो हळदीमध्ये. इतका छान असा डान्स मुलं करत होते आणि आम्ही बघतच राहिलो. गावाकडून पण मुलं होती, तीसुद्धा डान्स करत होती. पण मुंबईची आम्ही जी पार्टी आम्ही घेऊन गेलेलो होतो मुलांची, तीसुद्धा खूप छान प्रकारे डान्स करत होती. तर इथे छान असा डान्स वगैरे चालला होता, हळदी होत्या आणि हळदी वगैरे छान अशा झाल्या. लग्नसुद्धा खूप छान झालं, आम्हाला खूप आवडलं लग्न. तर छोटं छोटं शूट्स घेतलेलं आहे, तितकंच मी तुम्हाला अपलोड करू शकेल. ॲक्च्युली माझ्याकडे खूप कमी टाईम होता, त्याच्यामुळे जितकं माझ्याकडून पॉसिबल आहे तितकंच मी शूट केलेलं आहे. मला खूप सारं शूट करायचं होतं, परंतु टाईम कमी असल्याकारणाने मी काही करू शकले नाही. आणि मला थोडंसं तब्येत बरी नसल्याकारणाने मी थोडंसं शूटिंगला इतका काही इंटरेस्ट घेतला नाही, परंतु जितकं आहे तितकं आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आणि या काही क्लिप्स जॉईन करून तुमच्याशी थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तर हळदी छान प्रकारे झाल्या, नवरी पण खूप छान दिसत होती, छान असे दोघांची हळद लागली आणि मस्त वाटलं. लग्नसुद्धा दुसऱ्या दिवशी होतं आणि लग्नालासुद्धा लुक बघू शकता नवरीचा, नवरदेवाचा खूप छान होता. आणि लग्नाचा मंडप वगैरे, तर ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण याच्यावरती बसल्यानंतर पुढे तो गाडा चालत चालत जातो, तशा प्रकारे त्यांचं ते शूट होतं. आणि मंडप वगैरे खूपच छान होता. लग्न एकंदरीत खूप छान झालं आणि मलासुद्धा खूप आवडलं. बघू शकता तुम्ही, हा जो गाडा म्हणतात ते रोल फिरतो आणि नवरी आणि नवरदेव असे दोघांना नमस्कार करत होते दोघं पण सगळ्यांना की लग्नाला आल्या त्याबद्दल. तर लग्न झाल्यानंतर आम्ही माझ्या सासरी गेलो, म्हणजे बॅग वगैरे तिकडेच होती, त्याच्यामुळे मग सासरी गेलो आणि त्यानंतर आम्ही लगेचच रिटर्न निघण्याची तयारी केली. ॲक्च्युली आमच्याकडे टाईम खूप कमी होता आणि अनुष्काची एक्झाम होती, त्याच्यामुळे सोमवारीच आम्ही रिटर्न निघालो साधारणतः 3:30 वाजता आणि 3:30 वाजता घरी आलो, थोडंसं फ्रेश झालो. हा लग्न झाल्यानंतर रिटर्न आल्यानंतरचा थोडासा व्हिडिओ जो घेतलेला आहे तो आहे. तर इथे आमचा छोट्या कार्टूनला असं वाटत होतं की मी फोटो काढते आणि तो एवढ्या घाण घाण पोजेस देत होता. म्हणजे तो त्याला मंकी खूप आवडतो, तर त्यामुळे तो त्याच्या पोजेस देत होता. तर रिटर्न निघाल्यानंतरचं जे शूट घेतलेलं होतं मी रस्त्याचं ते हे आहे. तर आता आम्ही घरी पोचलो आणि घराचा बाहेरचा जो एंट्रन्स आहे तो बघू शकता. इतके नारळ आहेत आमच्या घराच्या बाजूला, म्हणजे लावलेले आहेत. तर असं आहे आमचं बाहेरून घर असं दिसतं. तर घरी पोचलो, थोडंसं फ्रेश झालो. ते काही मी व्हिडिओ शूट केलेलं नाही आहे, परंतु घेतलं थोडंसं शूट. आणि ते अजूनही कांद्याची पात चालू आहे नीट करण्याची.
अजून पाठीवाली
तर असं आहे आमचं गावचं सासरचं घर. आणि घरून
काम करून जाते.
इकडे बघा,
निघाल्यानंतर हा जो घाट आहे तो
लुबाडून
गळ्यात काढते.
नाही राहू द्या, चांगलं
म्हसवडला जाताना लागतो.
चांगली दिसते.
I think जे जे म्हसवड किंवा सातारा रोडला हायवेला
हागरी पादरी दिसते ती का?
हाय हा रे मध्ये साखर जरा चालू झाली मान तालुका
जे कोणी ट्रॅव्हल करत असेल त्यांना हा घाट माहिती असेल. सुळेवाडी क्रॉस केल्यानंतर हा घाट लागतो
पप्पा तर दिसतच नाही तर.
बांध राहुलाय बघा,
धुळदेवला जाताना. तर आम्ही निघालो घरी
पट्टा लावलाय.
काय विराट, ही कुठली ऍक्शन आहे?
आणि घरून सगळं आवरलं, मग निघालो मुंबईला आहे.
असं असतं का?
आणि मुंबईला निघण्या अगोदर यांचा जो भाव आहे
बघ हे असं करतंय बघ.
नीट कर ना.
तो लिंगीरला राहतो, त्यामुळे त्यांच्या घरी पण जायचं होतं, थोडंसं सामान घ्यायचं होतं.
ते हे भेटतं बघा भाजी कसली तर शिंदळ्या का काय,
आणि वातावरण बघू शकता,
शेंगुळे शेंगुळ्या
एवढी भारी लागते ना भाजी.
हे डोंगरातलं आमच्या इकडचं वातावरण कसं आहे, इतकं छान दिसतं ना,
क्वालिटी खरंच त्याच्यासाठी मी आहे. काय बंगला बांधला का झाड कसली
कुठं आहे बंगला?
खूपच सुंदर. आणि तो क्षण अगदी टिपण्याचा
ती काय?
पहिल्यांदाच जमिनीला बंगला
कुठं आहे?
मी प्रयत्न केलेला आहे.
ती बघ, ती बघ तिकडं.
मस्त आहे, मस्त आहे.
आणि असं वाटत होतं की कुठे बाहेरच गेलो आहे.
राजवाडा चालला चालतो करत
ॲक्च्युली आम्हाला तसं वाटत नव्हतं, परंतु शूट मोबाईलमध्ये जेव्हा घेत होते तेव्हा मोबाईलमध्ये इतकं छान दिसत होतं ते, तर
आपला जोडीदार आहे राष्ट्रीय तर माणूस खांडेकर म्हणतात.
आपल्या इकडे थंडी वाजत नाही.
माझं मन नाही राहवलं, त्याच्यामुळे मी ते कॅप्चर
हा चालतंय.
काय रेकॉर्डिंग मध्ये येतं तसं
करण्याचा प्रयत्न केला. बघू शकता किती भारी दिसत आहे.
ऐ मी काय सगळं आवाज ओपन करून बोलत बस.
म्हणजे एखाद्याचं वेडिंग फोटोशूट असेल ते खूप लकी असतील या ठिकाणी
असं मला चांगलं वाटतंय म्हणून मी काढते हो.
कोसाळत आणि लोकेशन
फोटोशूट करणारे.
अहो दिसतंय कसं बघा,
तर
लोकेशन सुळेवाडीच टाकू नका,
बाबल्या कसं दिसतंय बघ.
खूप छान फोटोशूट होतं
ए इकडे बघ कसं दिसतंय
राजस्थानचं टाका.
या ठिकाणी, I think असं मला वाटतं.
बघ, हे जबर दिसतंय का नाही?
तर इथे पिकं जास्त पिकली जात नाहीत कारण
आपल्याला दिसतंय कोसळा, समोरच्या काय दिसतंय?
म्हणून म्हणतोय तुम्ही राजस्थान टाका.
डोंगराळ भाग आहे आणि खूप भारी दिसतं.
वे टू राजस्थान.
फक्त उन्हाळ्यामध्ये येण्या-जाण्याची खूपच आपदा होत असेल, कारण
पठार तसंच दिसतोय बाबा, सेम हायवे
भारी दिसतंय पण.
ऊन इतकं लागत असेल की ते घराच्या सॉरी घर वगैरे
अरे व्हिडिओ मध्ये छान दिसतंय.
आता गरमी चालू झाली राजस्थानला.
असेल कोणाचं तर खूप आपदा होत असणार 100%.
स्टेटस टॅग वेट.
तर आम्ही निघालेलो आहोत आता बबलू दादाच्या घरी.
अहो संपतंय का नाही तुमचं? हो हा खाली होतंय का नाही?
तर त्यांच्या घरी जाऊन थोडंसं आम्ही रेस्ट करणार आहे, म्हणजे एक 5-10 मिनटं.
माझा आहे पॉसिबल असायला मी आता दैवत मसवर
त्यांच्या घरून काही सामान घ्यायचं आहे आणि त्यांच्या घरी चिक्कूचं झाड दिसलं, सो आम्ही चिक्कू वगैरे बरेच काढले.
संपलं का नाही म्हणतो? अगं बाय, असं पण आहे का?
तर आता ग्रीनरी आलेली आहे आणि आम्ही आहोत आता सध्याला लिंगिवरे इथे.
हिरवगार
तर इकडचा परिसर थोडासा ग्रीनरी टाईपमध्ये आहे, म्हणजे शेती वगैरे आहे इथे छान अशी, त्याच्यामुळे भारी वाटत होतं, एकदम थंडगार वाटत होतं. आम्ही येताना ऊस वगैरे खाल्ले, बोरं खाल्ली, बरंच काही खाल्लं गेलं. आमच्या पोटात त्या दिवशी इतकं गेलं की आम्ही ट्रॅव्हलिंग करत होतो तरीसुद्धा आम्ही खायचं तोंड काही बंद केलेलं नव्हतं. तर इथे ही ऊसाची वगैरे तोडणी चाललेली होती, म्हणजे ऑलमोस्ट संपलेली होती. हे गुंट्यावर देतात जनावरांना खाण्यासाठी.
ए लग काच लावली नाही.
तर इथे बघू शकता किती भारी दिसत आहे गावचं वातावरण. ते गावचं वातावरण असतं, खूप भारी वाटतं गावाला. आणि एकदम ती जी हवा असते ती इतकी फ्रेश असते की तुम्हाला रिटर्न येण्याचा मनच नाही होणार तिकडून.
कसं वाटतं नजारा आहे की
अशी इतकी हवा सुंदर फ्रेश आणि भारी वाटतं. गावचं जे काही आहे ते वातावरण वगैरे फ्रेश असतं. त्यामुळे मला गावावरून रिटर्न येण्याची इच्छा काही होत नाही, पण ऑप्शन नसतो. तर आम्ही आलो आता बबलू दादाच्या घरी आणि इथे चिकूचं झाड दिसत आहे.
तुम्ही आता एंट्री एक्झिट करा सगळे, जावा. हो या.
सो आणि अनुष्का लगेच पळालेली आहे कोंबड्या शोधण्यासाठी.
एक.
तर हे लोक ऊस काढून आणतील, यांना ऊस काढून आणायला सांगितलं आणि आम्ही आता चिकू काढणार आहे.
ए इथला ऊस नको.
तर चिकू खूप मोठे मोठे आहेत, आता सोडायचे नाही आहेत. गावावरचे चिकू आहेत, सो सोडणार नाही आहे. तर इथे कढीपत्त्याचं झाड पण आहे, कढीपत्ते काय काय छोटं छोटं लावलेलं आहे.
खडी.
चिकू बघू शकता किती छान छान मोठे मोठे चिकू आलेले आहेत.
अरे एकदम नंबर एक नंबर काढले असते माहितीये का?
म्हणजे भरपूर रोजच्या रोज काढून घेऊन जातात, तरी पण ते मोठं येतात. झाड खूप मोठं आहे, त्याच्यामुळे मस्त चिकू येतात.
मी शिकणार. भारी मस्त मस्त चिक्कू आहेत. यातल्या आता मस्त मस्त काढून घेणार आहे आम्ही आणि मग घरी खायला घेऊन जाणार आहे. आणूला चिक्कू पाहिजे?
नाही.
चिक्कू नाही को?
नाही, मला नाही आवडत.
बघ की कसले भारी चक्कू आहे तो.
मला पिल्लू पकडायचं आहे.
पिल्लू पकडचाय, जा ना मग पिल्लू पकडचा जा.
मला पकडून.
हे वेल्वेटचं झाड आहे आणि खूप छान फुल येतं याला. किती छान दिसत आहे बघू शकता, एकदम वेल्वेटी वेल्वेटी मस्त दिसत आहे.
औ. ए दे की दरवाजा खोलून दे की. कुठनं खोलायचंय?
वर असेल.
ए नाही खोलत आहे, खोल खोल बर, मला नाही खोला येत.
फोन घरातच ठेवलाय.
कुठे गेली मम्मी?
आता इकडे गेल्या मग कालची गेल्या का पोपटच्यात आपल्या गेल्या कोणा.
ए पोरा खोलून दे की तिला जाळी, मला नाही येत आहे तर.
मग गाडीवर.
विचारून कोणाला
हे आलं फिरून तिकडून. हिला पिलू पकडायचंय र.
तुला न ग बाई, धरून येते तुला बारक्याची बाय.
चला, तुम्ही काय फोटो काढताय?
तुझं नाही काढत, तुझं नाही काढत.
नाही, व्हिडिओ तीच घेऊ नका.
पडला,
गेला आहे का बघा.
पिकलाय.
हा.
अजून काढ. हा पडला की.
ते पडला ना पण माझ्या कच्चा आहे ना ते बघा.
हॅलो की हॅलो.
नाही नाही, हलवून चालत नाही.
चिक्कू काढते ना.
काना.
तू खाणार का?
नाही, मी नाही खात.
का?
मी खात पण नाही खात.
कपड्याला काय डाग पडते ती का? हा.
का कर
बस रे दादा, बस दादा, दादा बस.
बाबल्या? चल की.
तर आम्ही निघालेलो आहोत घरी आता, म्हणजे मुंबईसाठी.
पक्क्याची मोहनीची मायणीवाल्याची त्यांची जरा जिरली पाहिजे म्हणून तर करायची.
आणि आता आम्हाला उतरायचं आहे म्हसवडमध्ये. यांना थोडंसं काम होतं ऑफिसचं, त्याच्यामुळे लॅपटॉप ऑन केला आणि त्यांनी थोडंसं त्यांचं जे काही काम होतं ते ऑफिसचं केलं. आणि द्राक्षे घेतलेली आहे आणि ती खूप छान लागत आहे.
आंब्याची बाग, आंब नाही ना.
एवढी भारी लागते ना द्राक्षी, ताजी ताजी आणि फ्रेश अशी आहे आणि छान अशी झाडावरती पिकलेली आहे, त्याच्यामुळे खूप छान लागते. तर 50 रुपयाची 1 किलो द्राक्षी घेतली आणि एकदम झक्कास अशी लागत होती, ताजी ताजी मस्त. अनुष्काला खूप आवडली. आणि विराट लास्ट टाईमला द्राक्षी त्यांनी खाल्लेली, पण त्याला आठवत नव्हती खाल्लेली. तर तो म्हणत होता मला नाही आवडत, मी नाही खाणार, अशी नाटकं करत होता. परंतु घरी आली आणि थोडीशी शिल्लक राहिली, सो मग त्यांनी राहिलेली द्राक्षी संपवली. त्याला खूप आवडली, एकदम फ्रेश अशी आहे. आणि आमच्या इकडे गावाला शेळ्या मेंढ्या अशा प्रकारे पाळल्या जातात. तर संध्याकाळ झालेली होती, साधारणतः 5:30च्या आसपास आम्ही निघालो म्हसवड्यासाठी. आणि तिथे थोडासा भाजीपाला घ्यायचा होता. आम्ही गडबडीमुळे घरून काहीच आणलं नव्हतं, तर त्याच्यामुळे आम्ही म्हसवडसाठी निघालो. आणि सनसेट इतका छान दिसत आहे की काही बोलायचं कामच नाही. तर राहवलं नाही, थोडंसं शूट म्हणून परत घेतलं. आणि यांचं जे काम होतं लॅपटॉपचं ते पुन्हा सुरू झालं, एकदम द्राक्षी खात खात. आणि लग्न खूप छान झालं, आम्हाला खूप आवडलं लग्न आणि एकंदरीत प्रवास जो होता एकदम मस्त झाला. आणि इकडे जाता जाता द्राक्षीच्या बागा होत्या, त्यानंतर आंब्यांच्या बागा होत्या. तर आमची त्याबद्दलच चर्चा झालेली होती की आंब्याचं झाडाची जी पालवी आहे किंवा त्याला जे मोहर आलेला आहे ती खूप प्रमाणामध्ये आले आणि हे बोलत होते असे की याला आंबे भरपूर येतील, मोहर खूप छान आलेला आहे. तर बऱ्याच अशा चर्चा असतात. तर असं आहे आमचं गावचं वातावरण, अगदी डोंगराळ भागामध्ये आहे आम्ही राहायला. मी माझ्या घरचं म्हणजे माहेरीचं वातावरण नक्की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. तर जितकं माझ्याने होत होतं तितकं शूट केलं. आणि म्हसवडमध्ये आल्यानंतर आम्ही भाजी घेतली, एकदम गावठी भाजी होती आणि चवही खूप छान होती भाजीची. सो आम्ही भाजी घेतली आणि त्यानंतर थोडंसं आम्ही बसलेलो होतो ह्याच्यामध्ये येऊन. तर अनुष्काला वडापाव खायचे होते आणि त्यानंतर आम्ही वडापाव घेतले. त्यानंतर मग पेट्रोल पंपावरती अशा प्रकारच्या नळ्या भेटतात. या कोणी कोणी खाल्ल्यात कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा. मग आम्ही निघालो डिरेक्टली मुंबईला आणि आल्यानंतर सकाळी सकाळी माझ्या मागे हे काम लागलेलं होतं. ॲक्च्युली मी हे सेंदोचं खडा नमक आणते, म्हणजे याचा दगडासारखा गोळा असतो तो 1 किलो प्रमाणामध्ये आणते आणि अशा प्रकारे बारीक करून मग मी त्याचं मीठ म्हणून वापर करते. ॲक्च्युली हे उपवासासाठी सुद्धा वापरलं जातं, याला हिमालयीन मीठ असंही म्हटलं जातं. तर हे बारीक करून झाल्यानंतर आमची ॲक्टिव्हिटी लगेचच होती. तर आता मकर संक्रांत आली आहे, त्या निमित्ताने आमची ॲक्टिव्हिटी चालू झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा आणि नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकन आहे.